लक्ष, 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 लक्ष.
महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून श्री स्वामी क्लिनिक यांच्या वतीनं आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिर नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात संपन्न झाले. महिलांसह अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. शिबिरात रक्तातील साखर, ब्लड प्रेशर, नेत्र तपासणी यासह विविध आरोग्य चाचण्या करण्यात आल्या. श्रीनिवास क्लिनिकल लॅबोरेटरी यांच्या सहकार्याने thyroid test, HbA1c, vitamin B12 आणि कोलेस्ट्रॉल तपासणी मोफत करण्यात आली. तसेच केकान हॉस्पिटल यांच्या वतीनं विशेष नेत्र तपासणी व मोफत शस्त्रक्रिया सुविधाही देण्यात आल्या, ज्याचा अनेक गरजू रुग्णांना फायदा झाला. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी श्री स्वामी क्लिनिकचे संचालक डॉक्टर ऋषिकेश आहेर तसेच नाशिक जिल्हा कॉलेज टीचर्स पतसंस्थेच्या चेअरमन वैशाली आहेर कोकाटे यांनी विशेष मेहनत घेतली. शिबिरास नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभला असून उपस्थितांनी अशा उपक्रमाचं कौतुक केलं. डॉक्टर ऋषिकेश आहेर हे श्री स्वामी क्लिनिकच्या माध्यमातून नेहमीच सामाजिक आरोग्य उपक्रम राबवत असतात. या उपक्रमामुळे महिलांसह नागरिकांचे आरोग्य जागरूकता वाढवण्यास मदत झाली आहे. यावेळी श्री स्वामी क्लिनिकचे संचालक डॉक्टर ऋषिकेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
श्री स्वामी क्लिनिक व केकान हॉस्पिटल तसेच श्रीनिवास क्लिनिकल लॅबोरेटरी यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही या ठिकाणी श्री स्वामी क्लिनिक येथे आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून सर्व महिला व पुरुषांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर, त्याचबरोबर महत्त्वपूर्ण अशा महिलांसाठी व पुरुषांसाठी महत्त्वपूर्ण अशा HbA1c, त्याचबरोबर TFT, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल आणि तसेच व्हिटॅमिन B12 या गरजेच्या अशा 3000 रुपयाच्या ज्या रक्ताच्या तपासण्या आहेत, त्या फक्त आपण 400 रुपयामध्ये या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. आज या आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिराचा भरपूर अशा नागरिकांनी या ठिकाणी उपभोग घेतला व मोठ्या प्रमाणात महिला, तरुण, आबालवृद्धांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. श्री स्वामी क्लिनिकच्या माध्यमातून आम्ही गेल्या 2 वर्षापासून या परिसरातील सर्व रुग्णांची सेवा करत आहोत. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून आम्ही आमचं कार्य या ठिकाणी करत आहोत. परिसरातील नागरिकांचा आमच्यावर, आमच्या सेवेवर विश्वास आहे आणि हाच विश्वास त्यांनी सदैव कायम असाच ठेवावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मयुरी बाळासाहेब पाटोळे. मी राहायला इथे मखमलाबाद विद्यानगर इथे राहते. आज मी श्री स्वामी क्लिनिक इथे तपासणीसाठी आले होते. तर इथे विविध नागरिकांनी आपल्या इथे भरपूर प्रकारे लाभ घेतला, जसं की ब्लड चेकअप केलं, परत नेत्र तपासणी केली, विविध प्रकारची तपासणी केली. तसेच मी आज नेत्र तपासणी केली. तर आपला हा कॅम्प खूप सुंदर असा पार पडत आहे. तर हा कॅम्प 1 वाजेपर्यंत चालू आहे. तरी सर्व नागरिकांनी इथे
Nashik Laksh News bureau report, Nashik.